माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ येथील पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनवर बोर मारून सोळा दशलक्ष लिटर पाण्याचे व सार्वजनिक मालमत्तेचे आठ लाख रुपयाचे नुकसान करून विद्रुपीकरण केल्याप्रकरणी एका हॉटेल चालकावर मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना solapur पुणे राष्ट्रीय महामार्गावरील यावली शिवारात घडली. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार solapur पुणे राष्ट्रीय महामार्गावर यावली शिवारात हॉटेल साई सिद्धेश्वर आहे. सदर हॉटेल चालकाने उजनी ते solapur या जाणाऱ्या पिण्याच्या पाईपलाईनमध्ये बोर मारून सोळा दशलक्ष लिटर पाण्याचे तसेच सार्वजनिक मालमत्तेचे आठ लाख रुपयाचे नुकसान करून त्याचे विद्रुपीकरण केले. तसेच पाण्याची दिशा बदलून त्याची आगळीक देखील केली. या प्रकरणी सतीश वसंतराव एकबोटे, वय वर्ष चोपन्न, सहाय्यक अभियंता, पाणीपुरवठा विभाग, solapur महानगरपालिका, राहणार solapur यांनी मोहोळ पोलिसात फिर्याद दिली असून अधिक तपास मोहोळ पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.